तुळजापूरहून पायी ज्योत आणलेल्या पोखरी घाट येथील ग्रामस्थांचे लिंबागणेश ग्रामस्थांनी भव्य स्वागत केले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थांची उपस्थिती होती. तुळजापूरहून त्यांनी ही पायी ज्योत आज गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता लिंबागणेश येथे आणली. यावेळी त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये बीड तालुक्यातील पोखरी घाट येथील ग्रामस्थांनी वाजत गाजत मोठ्या उत्साहामध्ये शेकडोंच्या संख्येने भाविक भक्तांनी एकत्र येऊन तुळजापूरहून पायी ज्योत आणली. ही ज्योत बीड तालुक्यातील लिंबागणेश येथे पायी ज्योत घेऊन आले असता लिंबागणेश ग्रामस्थांनी त्यांचे भव्य दिव्य असे स्वागत केले. यावेळी मोठ्या संख्येने भक्तांची उपस्थिती होती.
कुठल्या गावची ज्योत आहे?
पोखरी घाट, कृष्णा खिल्लारी, पोखरी घाट, तालुका जिल्हा बीड. हे आमचं दरवर्षी आम्ही तुळजापूर ते पोखरी घाटपर्यंत ज्योत घेऊन जातो. हे आमचं 17वं वर्ष आहे. यावेळेस सहभागाची संख्या 200च्या ते 350पर्यंत आहे.